नमस्कार, आज मी तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय पौष्टिक आणि चविष्ट रव्याचा उत्तप्पा बनवणार आहोत आणि सोबत मस्त अशी टोमॅटोची चटणी देखील पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला बाउलमध्ये 1 कप रवा घालायचा आहे. आता यामध्ये अर्धा कप दही टाकायचं आहे. तर तुम्ही ताक जरी घातलं तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 1 कप पाणी घालायचं आहे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुमचा रवा जर मोठा असेल तर तुम्ही थोडासा मिक्सरला देखील फिरून घेऊ शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटे याला बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलेल. रवा फुलतोय तोपर्यंत आपण टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. पॅनमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की इथे मी 2 सुक्या लाल मिरच्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा उडदाची डाळ आणि 1 चमचा चणा डाळ घेतली आहे. आता याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. इथे मी एक कांदा त्याला असं मोठा मोठा चिरून घेतला आहे, ते घालायचं आहे. त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. आता कांद्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे कांदा मी 1 ते 2 मिनटं हलकासा मऊ होईपर्यंत परतून घेतला आहे. आता यामध्ये 2 टोमॅटो मी उभे चिरून घातले. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता टोमॅटोला चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे टोमॅटो मी 3 ते 4 मिनटं मऊ होईपर्यंत परतून घेतले. बघू शकता टोमॅटो चांगले मऊ झाले. आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर घालायची. झाकण लावून मिक्सरला याची बारीक चटणी तयार करायची. इथे बघा मी मिक्सरला अशा पद्धतीने बारीक चटणी तयार करून घेतले. आता चटणीला काढून घ्यायचं आहे आणि चटणीसाठी आपल्याला तडका तयार करायचा आहे. तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले. यामध्ये 1 चमचा मोहरी, 2 सुक्या लाल मिरच्या, 3 ते 4 कढीपत्त्याचे पाने टाकायचे. याला थोडंसं मिक्स करायचे आणि हा तडका आपल्याला चटणीवर टाकायचा आहे आणि याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचे. आता इथे आपली मस्त टोमॅटोची चटणी तयार झाली. बॅटरला देखील 20 मिनिटं झाले. तर बघू शकता आपला रवा छान फुलला आहे. आता हे बॅटर खूप जास्त घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये पाणी घालून आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. तर थोडं थोडंच पाणी घालायचं म्हणजे चांगलं मिक्स करता येईल. तर पीठ आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा पातळ करायचं नाही, जसं आपण डोशासाठी पीठ करतो त्या पद्धतीने आपल्याला पीठ तयार करायचं आहे. आता ते आपलं पीठ तयार झालं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने पिठाची कन्सिस्टन्सी पाहिजे. आता ते आपलं पीठ तयार झालं आहे. इथे मी काही भाज्या घेतल्या आहे. भाज्यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतली आहे. तर भाज्या तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
तवा गरम करायला ठेवलाय. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. तर नॉनस्टिकचा तवा घेतल्यामुळे खूप जास्त तेल लावायची गरज नाही. आता एक पळी बॅटर तव्यावर घालायचंय, त्याला पसरून घ्यायचंय. तर बॅटर घालता वेळेस बॅटरला एकदा बुडापासून हलवून घ्यायचंय. तर गॅस बारीक ठेवायचा आहे. आता उत्तप्पा पसरून झाला की वरतून बारीक चिरलेला कांदा, शिमला मिरची, टोमॅटो, त्यानंतर हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचे. वरतून एक चमचा तेल घालायचे, तर यामुळे उत्तप्पा चांगला खरपूस भाजेल. आता चमच्याने वरतून प्रेस करायचंय, म्हणजे उत्तप्पा पलटून घेतला तरी भाज्या पडणार नाहीत. आता झाकण ठेवून उत्तप्पा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे मी 2 ते 3 मिनिटं बारीक गॅसवर उत्तप्पा एका बाजूने भाजून घेतलाय. आता याला पलटून घ्यायचंय
आणि दुसऱ्या बाजूने देखील आपण याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या वापरल्या आहेत, त्यामुळे मुलांसाठी हा उत्तप्पा खूप पौष्टिक देखील आहे. हा तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. इथे मी दोन्ही बाजूने उत्तप्पा चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घेतलाय. तर बघू शकता मस्त कलर आलाय आणि दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे. ह्याला आता काढून घ्यायचंय आणि याच पद्धतीने मी सगळे उत्तप्पे तयार करून घेतले. तर तयार झाले आपले अतिशय पौष्टिक आणि चविष्ट रव्याचे उत्तप्पे. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देऊ शकता. बनवायला पण खूप सोपे आहे, अगदी कमी साहित्यात झटपट तयार होतात. तर या पद्धतीने रव्याचे उत्तप्पे तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानसा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.